आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील 33 गावांच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर. पलूस तालुक्यातील 33 गावांच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण सोडत आज मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी पलूस तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात शांततेत पार पडली. उपजिल्हाधिकारी तथा पर्यवेक्षण अधिकारी विवेक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसील डॉक्टर आसमा मुजावर आणि कामिनी नगरे यांनी ही प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. यावेळी प्रशासनाने संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पाडल्याने सर्वांनी समाधान व्यक्त केले. तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेल्या कुंडलच्या सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव झाल्याने तसेच वसगडे आणि आमनापूर येथे अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव आरक्षण झाल्याने आगामी काळात पलूस तालुक्यात चुरशीच्या लढती पाहायला मिळतील अशी शक्यता आहे. सरपंच पदासाठी जाहीर झालेले आरक्षण आणि गावे पुढीलप्रमाणे आहेत. अनुसूचित जाती स्त्री पुणदीतर्फे वाळवा सावंतपूर, अनुसूचित जाती पुरुष वसगडे आमनापूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री नागठाणे दह्यारी तावदारवाडी चोपडेवाडी घोगाव, नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष भिलवडी रामानंदनगर बुर्ली सुकवाडी, सर्वसाधारण पुरुष राडेवाडी माळवाडी तुपारी दुधोंडी विठ्ठलवाडी भिलवडी स्टेशन नागराळे ब्रह्मनाळ बुरुंगवाडी मोराळे, सर्वसाधारण स्त्री अंकलखोप खटाव सांडगेवाडी आंधळी बांबवडे कुंडल हजारवाडी खंडोबाचीवाडी सूर्यगाव पुणदीवाडी. विशेष म्हणजे काही गावांचे आरक्षण लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून जाहीर करण्यात आलं. यावेळी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, मंडल अधिकारी तलाटी यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि पलूस तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाकडील दिनांक 13 जून 2025 रोजीचे राजपत्र अधिसूचना व माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांचेकडील दिनांक 8 जुलै 2025च्या अधिसूचनेनुसार आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालयाच्या वरच्या हॉलमध्ये सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रम सकाळी ठीक 11 वाजता सुरू झाला. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील माननीय विवेक काळेसाहेब, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 9 हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे पलूस तालुक्यातील सर्व ग्रामस्थ, नंतर आपल्या विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
सदर कार्यक्रमाच्या वेळी अधिसूचनेनुसार अनुसूचित जात प्रवर्गासाठी 4 जागा, सदर 4 जागांमधील 2 जागा अनुसूचित जात प्रवर्गातील महिलांसाठी, तसेच नामा प्रवर्गातील 9 जागा आणि नामा प्रवर्गाच्या महिलांसाठी 9 पैकी 5 जागा, सर्वसाधारणसाठी 20 जागांपैकी 10 जागा सर्वसाधारण महिलांसाठी व उर्वरित सर्वसाधारण प्रवर्गासाठीच्या जागा, अशा पद्धतीने सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. सदर प्रक्रिया संपूर्णतः व्यवस्थित व शांततेत पार पडली.